स्टार्ट का? नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 30 नोव्हेंबर 2024. महत्त्वाचं असं काम आपला नवीन बागेला फोमिंग करण्याचं काम आपलं चालू झालेलं आहे. आपल्याकडे टीम आलेली, ही सगळी हरसूलची सगळी टीम आहे. पण या टीमला काही इन्स्ट्रक्शन देणं महत्त्वाचं आहे. हेच मी जसं यांना सांगतो, हेच तुम्हाला सगळ्यांसाठीचं, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी, ज्यांना माहिती त्यांच्यासाठी पण, ही फोमिंग करताना कोणती कोणती काळजी घ्यायची. सगळ्यात पहिले तर आपण स्प्रे आता घ्यायचं काम चालू आहे, स्प्रे घेणं चालू आहे. पण स्प्रेच्या सोबत नंतर आता आपल्याला फोमिंग कसं करायचंय, या इकडं दादा. आता सगळ्यांना तुम्हाला आता पिशवी सगळ्यांकडे आहे, बरोबर? आणि फोम पण आहे. आता फोम पकडताना, फोम लावताना सगळ्यात महत्वाचं बघा, इथं रबर आपण लावून घेतो. बरेचसे जण रबर लावत नाही, पण मी रबर लावतो. रबर लावताना बघा, मी पकडताना मी काय कसं पकडायचंय रबराला? पकडलं का सगळ्यांनी? हे बघा, यांनी बरोबर पकडलं सगळ्यांनी. म्हणजे मी पकडताना कसं पकडलं? रबर, बरोबर? आणि मग रबराने पकडल्यानंतर आता या इथं जवळ दादा. रबराने पकडल्यानंतर जो लिंबूचा आकार जो आहे बघा, ये इकडं जवळ घे. लिंबूचा आकार आहे बघा, इथं पकडलं आणि याच्यामध्ये मी हा फोम टाकला, म्हणजे असा फोम बसला, बरोबर? असंच आता सगळेजण बसून दाखवा मला फोम, बरोबर? ही काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. आता हे आपल्याकडचे हरसूलचे माणसं आहे, हुशार माणसं आहेत, तरी पान जायला नकोय त्याच्यामध्ये आणि खूप जास्त बारीक पण नकोय जायला. हा, हे बघा, सगळ्यांनी आता फोम बसवताना सगळ्यांनी बरोबर बसवले. सगळे पहिल्या परीक्षेमध्ये पास झाले. हा थांबा ताई. हो, नाही, चुकताय चुकताय तुम्ही. तुम्ही लावताना बरोबर लावलं, पण तुम्ही रबरला पकडलं का नाही? रबर सटकलं ना, रबर सटकून जातं ना. हे बघा, या ताई बरोबर पकड, ताईंनी बरोबर पकडलं रबराला. रबराला पकडल्यानंतर बरोबर इथं लावलं. आता तुम्ही एकदा करून दाखवा. तुम्ही तुम्ही ताई, एकदा तुम्ही करून दाखवा. म्हणजे सोपं काम आहे, सगळ्यांना जमलंय. पकडायचं कशाला? रबराला. थांबा. हा, आता पकडलं त्यांनी बरोबर, रबराला पकडलं. हा हा मोठा बरोबर पेरू. हा बरोबर, हे काय ह्या बाजूला, बरोबर. आणि दुसरं महत्वाची गोष्ट जी आहे, आता ती एकदा मी परत एकदा सांगतो. धर दादा. काय नाव दादा तुझं? सचिन आपला आहे, सगळं हे काम करतोय. आता हे झाल्यानंतर सगळ्यांकडे पिशवी घ्या आता सगळ्यांनी, बरोबर? फोमचं सगळ्यांना समजलं. दुसरी गोष्ट, जवळ जवळ जे आहेत, म्हणजे जिथे जिथे पण जवळ किंवा एखादं खराब फळ जर असेल किंवा हे आहे ते काढून टाकायचं. म्हणजे हे तसं मी त्यांना सांगितलं की जे खराब फळं आहे आणि जे जवळ जवळ आहे, बघ इकडे ये दादा ह्या बाजूला, ते पण एकदा सगळ्यांनी लक्षात घ्या. आता हे बघा, हे दोन फळं जे आहेत इथे दिसतंय का हे दोन फळं? बरोबर, सगळ्यांनी लक्षात ठेवा, हे दोन फळं चिटकलेले आहेत, बरोबर? तर उपयोग नाही. मग याच्यातलं हे जे खराब फळ दिसतंय हे मी काढून टाकलं, बरोबर? जे चिटकलेले आहेत असे फळं आपल्याला ठेवायचे नाहीये. एका फोममध्ये सगळ्यांचं लक्ष आहे ना, एका फोममध्ये एक आणि पिशवी, दोन दोन फळं आले नाही पाहिजे, बरोबर? दोन फळं आले तर प्रॉब्लेम क्रिएट होऊन जातो. आता फोम कसा लावायचा, आता हे तुम्हाला या इकडे या, सगळ्यांना परत एकदा सांगतो. हे बघा, फोम फोम लावण्याचं तर सांगितलंय बघा. आता फोम लावलं इथं. फोम लावल्यानंतर हे इथं असं पॅक केलं. सगळ्यांनी काय करायचं, ही पिशवी आपली, आपण वापरलेली पिशवी पण वापरतो.
असं फुंकर मारून घेतली याच्यामध्ये. आहे का लक्षात आई? या इकडं सगळ्यांनी करून दाखवायचं नंतर. हे बघा, आता ही इथं ही पिशवी याच्यामध्ये टाकली. ये जवळ दादा. पिशवी याच्यामध्ये टाकली. पिशवी टाकल्यानंतर ही गाठ, बरोबर, गाठ मारताना गाठ ही फळाच्या देठाला असायला पाहिजे. कशाला, कुठं असायला पाहिजे? फळाच्या देठाला. फांदीला गाठ नको. आता ही फांदीला आली का गाठ? का बरं ही नको आहे? कारण की जेव्हा फळ मोठं होणार आहे, आपण तोडताना डायरेक्ट असं तोडतो, म्हणजे फांदीला काही झटका बसत नाही. आता सगळ्यांनी मला करून दाखवा पटकन. फोमचं बरोबर सगळेजण केलं बरोबर. आता मला पिशवी व्यवस्थित करून दाखवा ताई, एकेकाने मला व्यवस्थित, म्हणजे हा ताई करताय. बरोबर. त्याच्यामध्ये काय गेलं नाही पाहिजे? पान गेलं नाही पाहिजे, बरोबर. हा शाबास. आणि गाठ त्याच्यात त्याला फक्त तुम्हाला काय करायची, गाठ मारून द्यायची. एकदम बरोबर, शाबास. सगळे हुशार मंडळीत बरं का, एका याच्यात सगळे. दोन काळजी घ्यायची, दोन फळं एका याच्यात गेले नाही पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, फांदीला गाठ बसली नाही पाहिजे, बरोबर ना? आणि त्याच्यानंतर गाठ मारताना जरा व्यवस्थित मारायची, म्हणजे त्याच्या देठाजवळ एकदम कडक गाठ बसली पाहिजे, म्हणजे तो निघून आला नाही पाहिजे. आलं का लक्षात? आणि पिशवी जास्तीत जास्त वापरली गेली पाहिजे. आता ही इथं बघा, ही पिशवी ना तुम्ही पुढं खाली जास्त हे झाली ना, इकडं पाठीमागं थोडीशी राहायला पाहिजे. ही बघा, ही कशी मोकळी राहिली, ही कशी मोकळी राहिली. का बरं? तुम्ही गाठ मारताना काय केलं, गाठ मारताना काय झालं, पिशवी जरा जास्त हे झाली. पुढचं टोक फक्त हे करून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने आता हे आमचं काम चालू आहे. त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या, बरोबर. आणि ही बघा, आमच्या दादाचं स्प्रेचं पण काम चालू आहे सोबतच. हे महत्त्वाचं जे मी तुम्हाला म्हटलं, हे करण्याच्या पहिले हा स्प्रे, कोणताही स्प्रे तुम्ही घ्या, कोणतंही औषध, तसं फक्त महत्त्वाचं ते फंगीसाईड किंवा काही तुम्हाला वाटत असेल काही तिथं दिसतं मिलीबग वगैरे बाकीच्या गोष्टी, त्याच्यानुसार तुम्ही तो स्प्रे हा घेऊ शकता. चालेल, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्या गोष्टी आहेत त्या प्रॅक्टिकली सगळ्या माणसांना व्यवस्थित समजून सांगितलं म्हणजे टेन्शन राहत नाही.